राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्त राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस ठाणे यांच्या वतीने शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. सदर उपक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस ठाणे जिल्हा अध्यक्ष कौस्तुभ गायकवाड यांच्या वतीने करण्यात आले होते. या उपक्रमाचा लाभ विभागातील विद्यार्थ्यांनी घेतला. तसेच काही युवकांना ह्यावेळी नियुक्तीपत्र सुद्धा देण्यात आले. सदर उपक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे, ठाणे जिल्हा सरचिटणीस प्रभाकर सावंत, रवींद्र पालो, युवक महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आदित्य धुमाळ, युवक जिल्हाध्यक्ष वीरू वाघमारे, महिला अध्यक्षा वनिताताई घोतपगार, महिला उपाध्यक्षा शीतल केदारे, मुख्य प्रदेश सरचिटणीस विशाल विहिरे, सूरज वाघ आणि इतर पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मंगेश मंगेश विनायक वारसी अन्सारी नुरुल नवाज शेख.
राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस ठाणे जिल्ह्याच्या वतीने हा उपक्रम इथं घेतला गेला. माझे सहकारी कौस्तुभ गायकवाड असतील यांच्या नेतृत्वात, यांच्या आयोजनाने हा उपक्रम ठाणे शहरात घेतला गेला. खऱ्या अर्थानं आदरणीय अजितदादांचा वाढदिवस साजरा करणं म्हणजे काय, खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांपर्यंत त्यांना महत्त्वाच्या गोष्टी पोहोचल्या पाहिजे, हा आमचा यामागचा शुद्ध हेतू होता. त्यामुळे आम्ही अनेक उपक्रमांवरती जेव्हा चर्चा करत होतो तेव्हा खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांना काय अपेक्षित आहे, तर विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक आयुष्यामध्ये त्यांचं शालेय साहित्य हे जितकं महत्त्वाचं आहे त्याहून महत्त्वाची गोष्ट दुसरी कुठली नाही. त्यामुळे कौस्तुभला जेव्हा मी सांगितलं की विद्यार्थ्यांना आपण शालेय साहित्य वाटप करून आदरणीय अजितदादांचा वाढदिवस आपण साजरा करूया आणि त्यानिमित्ताने ठाणे जिल्ह्याची देखील आढावा बैठक, की आतापर्यंतचं कामकाज काय होतं, काय आढावा होता, हा देखील या बैठकीचा उद्देश होता.
आता पुढचं आपलं ध्येय काय असणार आहे?
अ, येणाऱ्या काळातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अ, निवडणुका अ, जाहीर होतील आणि त्यामध्ये जो नवीन मतदार असेल, जो विद्यार्थी असेल, जो पहिला मतदार असेल, जास्तीत जास्त विद्यार्थी वर्ग, अ, मतदार वर्ग अ, कसा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आकर्षित केला जाऊ शकेल आणि त्यासाठी जास्तीत जास्त त्यांच्यासाठी उपक्रम असतील, त्यांचे प्रश्न सोडवणे असेल आणि त्यांच्या प्रश्नांना न्याय देणं असेल, हा राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस किंबहुना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा खरा अजेंडा येणाऱ्या काळामध्ये असणार आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज एक आमच्यासाठी आनंदाचा दिवस आहे की आमचे मोठे बंधू प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रशांतदादा ठाणे शहरात आले आणि आढावा बैठक आमची एक झाली. त्याच्यामध्ये कसं काय आमची संघटना चालू आहे, किती आमचे पदाधिकारी, युनिट्स, याच्याबद्दल आम्ही माहिती दिली त्यांना, काय काय आमच्या विद्यार्थ्यांनी काम केलं आहे मागच्या काही काळामध्ये, इलेक्शनच्या काळामध्ये. आणि खरं सांगू तर ठाण्यामध्ये जी परिस्थिती आहे, शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल, हे दोन एक पक्ष असताना त्यातूनही विद्यार्थी विद्यार्थ्यांचा ओढ हा आमच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आहे. याचं कारण मी असं समजतो एकच जादू आहे आमच्याकडे आणि त्या जादूचं नाव आहे आदरणीय नजीब मुल्ला साहेब. कारण इतका क्रेज आहे युथचं की एक तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला सगळ्यांना मीडियामध्ये माहीत असेल, ठाणे शहरातही माहिती आहे की एकमेव माणूस आहे ज्याच्याकडे गेल्यानंतर काम सगळीकडचं काम अडलं असेल ना, ते काम एकच माणूस करू शकतो, त्याचं नाव आहे आदरणीय नजीब मुल्ला साहेब. त्याच्यामुळे आम्हाला आम्ही मेहनत करतोय, माझी सगळी टीम, सगळे आम्ही वॉर्ड टू वॉर्ड फिरतो, कॉलेज टू कॉलेज फिरतो, कुठे काय प्रॉब्लेम असेल आम्ही तिथे धावून जातो. पण ह्याचबरोबर त्या सगळ्या आमच्या प्रयत्नांना जर एक मागे जादू आणि एक ताकद असेल तर ती आदरणीय नजीब मुल्ला साहेब आणि आमचे आनंद परांजपे साहेब यांची आम्हाला पाठबळ आहे. त्याच्यामुळे मुलांचं आम्हाला पाठबळ म्हणजे आमचं अट्रॅक्शन त्यांचं आहेच आमच्या पक्षाकडे.